तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयाच्या अधीनस्थ असलेल्या सातपूर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचे येणाऱ्या दहा फेब्रुवारी रोजी लोकार्पण होणार असल्याची माहिती सूत्रांनी Janmat_Marathi वाहिनीला दिली आहे. या सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री DevendraFadnavis हे आवर्जून उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद सुद्धा आयोजित करण्यात आली आहे. सातपूर भाग हा प्रामुख्यानं औद्योगिक भाग म्हणून ओळखला जातो. इथे परप्रांतीय कामगार वर्ग मोठ्या संख्येनं वास्तव्य करून राहतात. इथे औद्योगिक वसाहतीमध्ये नेहमी चोरी चपाटीच्या आणि टोळी युद्धाच्या वाढत्या घटनांमुळे हा भाग नेहमी चर्चेत राहिला आहे. सातपूर परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी या नवीन पोलीस ठाण्यात विविध अद्ययावत यंत्रणा कक्ष स्थापन करून पोलीस अधिक क्रियाशील होतील आणि परिसरामध्ये शांतता नांदेल अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त होताना दिसतीये. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.